गुजरातमधल्या गुलबर्ग सोसायटी हत्याकांड प्रकरणातल्या चोवीस आरोपींना शिक्षा, अकरा जणांना आजन्म कारावास. थायलंडच्या पंतप्रधानांनी घेतली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट. विविध क्षेत्रातल्या सहकार्यावर उभय नेत्यांमध्ये चर्चा. भारत नामिबिया दरम्यान दोन करारांवर स्वाक्षऱ्या. दोन्ही देशांनी संयुक्त राष्ट्र अधिक प्रभावी बनवण्याची गरज व्यक्त केली. साखरेच्या निर्यातीवर वीस टक्के सीमा शुल्क लावण्याचा केंद्र सरकारचा निर्णय. जम्मू काश्मीरच्या सोपोर जिल्ह्यात सुरक्षा दलांनी घातलं दोघा दहशतवाद्यांना कंठस्नान. तिस्ता सेटलवाड यांच्या सबरंग स्वयंसेवी संस्थेची नोंदणी रद्द. परकीय चलन कायद्याचा भंग केल्यामुळे झाली कारवाई. यापुढे राज्यातल्या एकाही महापालिकेला डम्पिंग ग्राउंडची परवानगी नाही. कचऱ्याचं वर्गीकरण करून प्रक्रिया प्रकल्प उभारायलाच निधी, मुख्यमंत्री. सागरी सुरक्षेसाठी स्वतंत्र सागरी सुरक्षा दलाची स्थापना करण्याची मुख्यमंत्र्यांची मागणी. केंद्रीय गृहमंत्र्यांनी दिले सकारात्मक संकेत. राज्यात केवळ नऊ टक्के पाणीसाठा शिल्लक. बारा हजार गावं आणि वाड्यांना टँकरनं होतोय पाणीपुरवठा. नैऋत्य मोसमी पाऊस दोन दिवसात महाराष्ट्र गोव्यात पोहोचणार. कोकणात मुसळधार पावसाची शक्यता. दाभोलकर हत्या प्रकरणातील संशयित डॉक्टर वीरेंद्र तावडे याच्या कोठडीत वीस जूनपर्यंत वाढ. दहशतवाद हा भारताच्या आर्थिक स्थैर्यासाठी मोठा धोका असल्याचं भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी यांचं मत. उडता पंजाबच्या प्रदर्शनावर स्थगितीची मागणी करणाऱ्या पंजाबच्या स्वयंसेवी संस्थेची याचिका दाखल करायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. चित्रपट आज प्रदर्शित. ब्रिटनच्या महिला खासदार जे कॉवस यांची हत्या, एकाला अटक. चॅम्पियन्स चषक हॉकी स्पर्धेत आज भारत ऑस्ट्रेलिया अंतिम सामना होणार.
रिओ ऑलिम्पिकसाठी वाईल्ड कार्ड न मिळाल्यास निवृत्ती घेण्याचा पर्याय असल्याचं मेरी कॉम यांचं मत.